नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंदावाज आज आ, काबरा नगर इंद्रानगर व समस्त प्रभाग क्रमांक एकवीस मधील नागरिकांच्या वतीने मान्य पालकमंत्री सिरसाट साहेबांचा नागरी सत्कार होता आणि साहेबांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्हाला जवळपास दोन तास दिले या नागरिकांच्या काही प्रमुख मागण्या पण या ठिकाणी त्यांनी मंजूर केल्या सर्वात महत्वाची मागणी म्हणजे म्हाडाची जी वसाहत आहे या ठिकाणी चारशे चौवेचाळीस क्वाटरची त्याची लीज संपलेली आहे आणि नागरिकांची वारंवार मागणी होती की ती लीज वाढून मिळावी त्या बाबतीत माननीय पालकमंत्री यांनी लीज वाढवून देण्यात येईल असं या ठिकाणी घोषणा केलेली आहे घोषणा नव्हे तर त्यांनी त्या बाबतीत ऑलरेडी ऑफिसर्सशी चर्चा पण केलेली आहे त्यानंतर आपण ज्या ठिकाणी उभा आहोत या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र हे गेल्या दहा वर्षापासून नागरिकांची मागणी होती त्याची या ठिकाणी लवकरात लवकर कामाला सुरुवात होईल अशा प्रकारची घोषणा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे व विविध ठिकाणी जसं मंदिराच्या समोर सामाजिक सभागृह असेल इंद्रानगरमध्ये विहाराचं लोकार्पण असेल आणि त्या ठिकाणी नवीन एक सामाजिक सभागृह बांधून देण्याचे अशा विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते आणि त्या बाबतीच्या सर्व कामांना निधी उपलब्धते या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे प्रमुण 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 प्रमुण। या ठिकाणी माननीय भुमरे साहेब या कार्यक्रमाचे का अध्यक्ष होते खासदार पण त्यांचा नियोजित दौरा असल्यामुळं नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत त्यामुळे ते अनुपस्थित होते पण माननीय मराठवाडा सचिव पटवर्धन नंदकुमारजी घोडेले विकासजी जैन त्रिंबकजी तुपे हे सर्व मान्यवर हो या ठिकाणी उपस्थित होते कार्यक्रमाला का मी मान्य माजी सभागृह नेता सुशील खेडकर यांच होतो काबरानगरचा निवडणुका आपण जर बघितलं मान्य पालकमंत्र्यांचं भाषण जर आपण ऐकलं असेल तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कोणताही पक्ष असो हो या ठिकाणी निधी आणि विकासाच्या बाबतीत कधीही मान्य शिवसेनेचे नेते संजय भाऊ शिरसाट यांनी कधी नाहीये त्यामुळं संभाजीनगर शहरामध्ये कोणतीही वसाहत असू द्या तिथे मान्य पालकमंत्री यांच्या नेतृत्वात जी येणारी निवडणूक लढणार आहोत त्यामध्ये येणारा महापौर हा शिवसेनेचा शंभर टक्के बसणार या ठिकाणी अशा प्रकारचं वातावरण पूर्ण शहरामध्ये आहे